नमस्कार मंडळी, खूप दिवसांनंतर आपण भेटतोय, पण मुद्दा सुद्धा तितकाच गंभीर, महत्वाचा आणि घाणेरडा सुद्धा आहे. maharashtra din अतिशय उत्साहानं सगळीकडे साजरा केला जातोय, पण याच महाराष्ट्र प्रशासनानं अतिशय लाजिरवाणं असं कृत्य केलेलं आहे. घडलं असं की दिनांक सव्वीस सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान, म्हणजे शनिवार रविवारच्या दरम्यान, महाराष्ट्रातल्या काही शिवभक्तांनी मिळून दुर्गराज राजगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्याचा प्रयत्न केला. ते स्मारक एका रात्रीमध्ये या सगळ्या मावळ्यांनी स्वखर्चानं बांधून पुरं केलं आणि त्याची अतिशय योग्य पद्धतीनं पूजा अर्चा सुद्धा केली. हे स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं आणि त्याला असलेली मेघडंबरी अशा स्वरूपाचं होतं. चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल. या अशा स्वरूपाचं अतिशय सुंदर आणि देखणं स्मारक या सगळ्या शिवभक्तांनी स्वखर्चातून, स्वकष्टातून एका रात्रीमध्ये उभं केलं. दुर्गराज राजगडावरती छत्रपती शिवाजी, म्हणजे जर तुम्ही कधी गेलात तर त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं असं एक स्मारक किंवा असं एक मूर्ती किंवा पुतळा नाहीये. दुर्गराज राजगडावर जर तुमच्यापैकी कोणी गेलं असेल तर तुम्हाला माहित असेल की सुवेळा माची, संजीवनी माची किंवा पद्मावती माची किंवा अगदी बालेकिल्ल्यावरती सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा असं काही त्या ठिकाणी नाहीये. आणि याच विचारातून की बाबा स्वराज्याची पहिली राजधानी आणि अशा राजधानीवरती छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा नाहीये, या विचारातून या सगळ्या मावळ्यांनी स्वतःच्या स्वखर्चानं हे स्मारक उभं केलं. पण आमच्या तत्पर आणि अतिशय हुशार चाणाक्ष अशा प्रशासनानं एका रात्रीमध्ये त्या स्मारकाचे काय हाल केले जरा तुम्ही बघा. याचं कारण काय? कारण कुठलीही परवानगी नसताना परवानगी शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक तुम्ही दुर्गराज राजगडावरती का उभं केलं असा प्रश्न करत प्रशासनानं ते स्मारक उखडून टाकलं. कारण जर तुम्ही आपला चॅनल आधीपासून सबस्क्राईब करून ठेवला असेल तर तुम्हाला माहिती असेल की आपण या चॅनलवरती भावनेच्या आहारी जाऊन कधीच व्हिडिओ बनवत नाही. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही फॅक्ट्स आणि लॉजिकल क्वेश्चन्स नक्की असतात. आणि असाच एक महत्वाचा तार्किक प्रश्न मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं प्रशासनाला विचारायचा आहे. मित्रांनो, मागच्या वेळी जे विशाळगडाचं आंदोलन झालं होतं तर तुम्हाला सुद्धा माहित असेल, जर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला तुम्ही मला फॉलो केलं असेल,
विशाळगडाच्या मुक्ती संग्रामासाठी, विशाळगडाची सुटका करण्यासाठी तुम्हाला आणि मला आता काय करायचंय, मी स्क्रीनवरती कमेंट सेक्शनमध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्स तिन्ही ठिकाणी दी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांचा इंस्टाग्राम I D देतोय. आय डीच्या पहिल्या पोस्टच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला विशाळगड असं टाईप करायचं आणि कमेंट करायचे, निघून यायचं आहे. विशाळगड किंवा विशाळगडाबद्दल काही तुम्ही त्या कमेंट सेक्शनमध्ये लिहू शकता. किमान याच्या माध्यमातून तरी सरकारचं या गोष्टीकडे लक्ष वेधलं जाईल अशी अपेक्षा करूया. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट त्यांच्या पोस्टच्या खाली गेल्या पाहिजेत आणि विशाळगडाच्या मुद्द्याची तीव्रता त्यांच्या लक्षामध्ये आली पाहिजे. मी जास्तीत जास्त लोकांना कमेंट करायला सांगा. जय शिवराय.
तर इंस्टाग्रामवरती आपण एक आंदोलन छेडलं होतं, ज्या आंदोलनाच्या माध्यमातून हजारो लोकांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या इंस्टाग्रामच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन विशाळगड मुक्त करा, विशाळगड मुक्त करा अशा प्रकारच्या कमेंट्स भरून टाकल्या होत्या. ज्याचा रिझल्ट असा आला की स्वतः मुख्यमंत्र्यांना सुद्धा रायगडावरती येऊन अशा प्रकारची घोषणा करावी लागली.
मुख्यमंत्री साहेब, तुम्ही म्हणालात की जे आमच्या मनामध्ये आहे तेच तुमच्या देखील मनामध्ये आहे.
ते माझ्या देखील मनातलं स्वप्न.
मग तुम्हाला म्हणून सांगतो की आमच्या मनामध्ये केवळ विशालगड आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तसं नाहीये. आमच्या मनामध्ये विशालगडाबरोबरच दुर्गाडी, अर्नाळा, सरसगड, लोहगड, विशालगड, सांकशीगड पायथा, मलंगगड, ताहुली, चंदनवंदन, गगनगड आणि विलासगडासोबत अनेक महाराष्ट्रातले ते सगळे गड किल्ले आहेत ज्या ज्या गडकिल्ल्यांवरती अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमण झालेलं आहे.
पुढे मग ते विशाळगडाचं आंदोलन झालं आणि गोष्टी वाढत गेल्या. नंतर मग महाराष्ट्र प्रशासनानं आपल्याला आश्वासन दिलं की आम्ही लवकरात लवकर एक समिती स्थापन करू, जी समिती या गडकिल्ल्यावरती झालेल्या अतिक्रमणाचे पुरावे शोधेल, त्याचा काही इतिहासामध्ये उल्लेख आहे का हे सगळं शोधेल आणि यातली जी कुठली अनधिकृत बांधकामं आणि अनधिकृत अतिक्रमण आहेत हे सगळी आम्ही काढून टाकू आणि यासाठी फायनल तारीख आपल्याला एकतीस मे ची दिली गेली होती. पण या प्रशासनानं जितक्या तत्परतेनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक परवानगी नाही या एका अटीखाली एका रात्रीत काढून टाकलं, या प्रशासनाला अजूनपर्यंत विशालगड असेल, पन्हाळगड असेल, अगदी आमचा लोहगड असेल किंवा कित्येक महाराष्ट्रातले गडकिल्ले ज्याच्यावरती अनधिकृत अतिक्रमण झालेली आहेत, या गडकिल्ल्यावरती असलेल्या अतिक्रमणांना सुद्धा कुठलीही परवानगी नाहीये आणि या प्रशासनाला सुद्धा माहिती आहे. मग परवानगी नाही या वाक्याखाली जर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक काढण्याची ताकद प्रशासनानं दाखवली असेल तर ही ताकद प्रशासन आमचे गडकिल्ले अतिक्रमण मुक्त करण्यासाठी का दाखवत नाही, हा माझा तार्किक आणि लॉजिकल प्रश्न आहे. मित्रांनो, आता यावरती उपाय काय? उपाय एकच, डिजिटल आंदोलन. जे आंदोलन आपण विशाळगडाच्या वेळी केलं तेच आंदोलन आता आपल्याला याही वेळी करावं लागेल. ज्या पद्धतीने आपण विशाळगडाचा मुद्दा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं, तुम्ही जर इंस्टाग्रामवरती असाल तर तुम्हाला माहिती असेल की आपण मागच्या काही महिन्यांपूर्वी कशा प्रकारचं ते आंदोलन केलं होतं, तसंच काहीतरी आता आपल्याला पुन्हा करावं लागेल. त्यासाठी आता हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. नसेल करायचा तुम्ही तुमचे स्वतःचे असे वेगवेगळे व्हिडिओज बनवा, इंस्टाग्राम स्टोरी टेम्पलेट्स बनवा, स्टेटस क्रिएट करा, टेक्स्ट लिहा आणि वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून गडकिल्ले मुक्त करा आणि गडकिल्ल्यावरती अतिक्रमण काढा, अशा आशयाचे सगळे हे गोष्टी सरकारपर्यंत पोहोचवा. सोशल मीडियावरती इतकं जास्त पसरवा की सरकारला जाणीवपूर्वक जातीनं लक्ष घालावंच लागेल आणि सरकारला एक जाणीव राहील की एकतीस मे ही तारीख आता जवळ आलेली आहे, आपल्याला आपण दिलेला शब्द पाळावाच लागेल. त्यासाठी शक्य होईल तितक्या पद्धतीनं सोशल मीडियावरती जास्तीत जास्त व्हिडिओज क्रिएट करा, फोटोज क्रिएट करा, टेम्पलेट्स क्रिएट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. दुर्गराज राजगडावरती जे झालं ते अतिशय चुकीचंच होतं. सरकारनं, प्रशासनाने जितकी तत्परता छत्रपतींचं स्मारक काढण्यासाठी दाखवली तितकीच तत्परता आता गडकिल्ल्यावरती अतिक्रमण करण्यासाठी जर दाखवली तर खूप खूप मेहरबानी होईल. याच मायबाप सरकारकडून अपेक्षा आहे. त्यामुळे आता स्वस्थ बसू नका, शांत बसू नका, व्यक्त व्हा, बोला. कारण याच महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या बापाचं स्मारक काढण्याची हिंमत दाखवली जात असेल तर मराठी माणसाला, मराठी माणसाच्या अस्मितेला किती किंमत दिली जाते यावरती प्रश्नचिन्ह उभं राहील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.